मल्ल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो रांग रपटा धड धुप्पाळ माणूस. आणि मल्ल म्हटलं, पैलवान म्हटला कुस्तीतला का आपल्या डोक्यात येते की हा रोज इतक्या मांस मच्छी, इतकं अंड हे खात असेल. कारण मल्ल म्हटलं की मांस मच्छी, त्याला जे प्रोटीन्स पाहिजे त्याच्यातच मिळतं अशी आपली भावना आहे. पण दर्यापुरातील एक असा मल्ल आहे, सर्वसामान्य घरातून त्यांनी पैलवानकी जपली. 12 वर्ष होमगार्डमध्ये रोज रोटीवर राहून त्यांनी हे पैलवानकीचे धडे घेतले. दर्यापूर तारख्या तालुका प्लेसवर हनुमान क्रीडा मंडळ आहे. त्या हनुमान क्रीडा मंडळाचे इतक्या मोठ्या पातळीवर गेल्यानंतरही ते अजून त्याच्या हनुमान मंडळाचे उपकार विसरले नाहीत. ते अमरावती जिल्ह्याच्या कुस्ती फेडरेशनचे सचिव आहेत. ते चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कुस्तीच्या स्पर्धेमध्ये चांगल्या हुद्द्यावर त्यांची तिथे नेमणूक झालेली असते. आणि समाज येतोय जैन, आणि जैन समाजातली परिस्थिती जर पाहिली, खाली मुंगी जरी त्यांच्या पायाखाली दबली का त्यांचं ते पाप मानतात, त्याचं प्रायचित्त कशा काही भोगायचं अशी त्यांची परिस्थिती. पण तरीही शाकाहार घेऊन त्यांना पैलवानकी जपली आणि तेही त्यांनी 2024 मध्ये पहिल्यांदा कांस्य पदक अखिल भारतीय डाक विभागात ज्या कुस्त्या राहतात त्यामध्ये 24 मध्ये त्यांनी कांस्य पदक मिळवलं आणि 2025 मध्ये त्यांनी सिल्वर मेडल प्राप्त केलं. हे मल्ल आहेत सर्वसामान्य घरातून तालुका प्लेसून आलेले स्वप्नील वारुळकर. आज त्यांची दर्यापूरमध्ये भव्य अशी जंगी मिरवणूक निघाली. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं या क्षेत्रात पदार्पण कसं काय झालं?
लहानपणापासूनच आमच्या घरात एक sports चं वातावरण होतं. वडिलाला कबड्डीचा छंद होता, घराण्यात आमच्या क्रीडाचा छंद होता. तो मला छंद कुस्ती स्वरूपात एक लागला. 1992-93 पासून मी कुस्तीला सुरुवात
बरं, तुम्ही या क्षेत्रातून पोस्टाकडे कसे काय वळले?
वॅकन्सी निघते, प्रत्येक क्षेत्रात sports च्या जागा असतो. तुम्ही पाहता की प्रत्येक खेळाडू हा खेळाच्या माध्यमातून आपापल्या करिअरचं आपापलं स्थायिक होत असते. देशसेवा करण्यासाठी एक पोस्ट विभाग आहे. माझ्या मनात आलं की आपण चला देशसेवा करून, पोस्टाची सेवा करून लोकांच्या घरोघरात त्यांचं जे आहे महत्वाचे डॉक्युमेंट पोचून एक आपलं त्या निमित्तानं देशसेवा पण होईल.
आतापर्यंत तुम्ही कुस्ती या क्षेत्रात असे कोणते कोणते मेडल मिळाले तुम्हाला?
22 मध्ये पहिली स्पर्धा मी खेळलो. त्या पहिल्या स्पर्धेत रौप्य पदक तेव्हाच भेटलं होतं. हे रौप्य पदक 22चं आहे माझ्याकडे.
कोणतं हे?
हे पदक माझं 22चं आहे.
हा, अच्छा.
हे पदक सर्वात पहिली माझी एंट्री झाली, हे दिल्लीला झाली होती एक 2022 मध्ये.
हा,
तेव्हा मला हे मेडल प्राप्त झालं. तेव्हापासून माझी आवड निर्माण झाली. तसेच माझ्या डिपार्टमेंटच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी त्यांना एक डिपार्टमेंटचं नाव करत असल्यामुळे त्यांनी मला अजून थोडी सवड दिली व माझ्याकडे एक त्यांनी फोकस करून किंवा नाही पुढील भविष्यात आपल्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला एक चांगला नाव कमावलं, पण याच्याकडे चांगलं लक्ष देऊन याच्याकडून चांगलं करून घेऊन, पण मी त्यांना मागच्या वेळेस सिल्वर ब्रॉन्झ देऊन आज यावर्षी मी सिल्वर दिलं, तर अजून ते माझ्या खुश झाले, तरी माझा आत्मविश्वास वाढला.
नाव कमाव. मुंबईसारख्या शहरात तुम्ही आज जॉबवर आहात, तिथला तुमचा डिपार्टमेंटने केलेला सत्कार सोहळा आणि आज दर्यापूरमध्ये जे तुम्ही पाहता स्क्रीनवर हा सत्कार सोहळा, या दोन मध्ये कमी शब्दात तुम्ही तुलना करू शकता काय?
हो, नक्कीच दोन्ही तुल्यबळ होतेच, पण त्यापेक्षाही जो आजचा सत्कार सोहळा झाला हा शेवटी माझी हे जन्मभूमी आहे. जन्मभूमीचा जो सोहळा असतो हा स्मरणात राहतो, कारण इथून आपली नाळ जुळली असते. जरी माझी कर्मभूमी त्या मी तिथं जॉब करतो, पण माझी जन्मभूमी ही आपली जन्मभूमी असते. याच्यात थोडासा काही होणार शेवटी तो आपल्या स्मरणात राहतो. आणि कारण लहानपणापासून या आपण गावात या व्यायामशाळेत वावरलो असतो, समाजात या दर्यापुरात वावरलो असतो, त्यामुळे तो आनंद वेगळाच असतो.
दादा, तुमचं लग्न कोणत्या वर्षी झालं?
माझं लग्न 2014 मध्ये झालं.
पोरगी पाहायला गेले तेव्हाच तुम्हाला ते तिकडच्या लोकांना पोरगी पोस्ट मास्तर म्हणून दिली का पैलवान म्हणून दिली? का प्रेम होतं तुमचं?
नाही नाही, प्रेम नव्हतं.
अरे पैलवानचं प्रेम म्हटलं म्हणजे जरा वेगळं वाटते.
नाही नाही, ते विरुद्ध असते. पैलवान आणि प्रेम याच्यात पैलवानचा प्रेम फक्त कुस्तीसोबत असतो आणि मातीसोबत असतो, मॅट सोबत असतो.
हा,
पैलवानचा प्रेम तो मातीवर आणि कुस्तीवर प्रेम करतो.
म्हणजे हे पैलवानकीसाठी यांनी इमान राखलं, यांचं प्रेम प्रकरण किंवा हे अरेंज मॅरेज आहे हे आवर्जून सांगू इच्छितो.
आपला नवऱ्याचं असं सत्कार होताना बघताना तर खूपच आनंद होतो ना.
तुमच्या मैत्रिणी गेली ती म्हणत असेल ना, बापा नवरा पैलवान आहे, मग तुझे नाव होते, तू पैलवानाची.
हो, आता म्हणतात, सर्वच म्हणतात ना.
जुन्या मैत्रिणीचे फोन येत असेल ना स्टेटसवर ठेवल्यानंतर?
हां, येतात ना, फोन चालू राहतात.
हा हा हा, म्हणजे एक लाईक करतात.
हं. आणि लाईक करतात ना आपण फोटो <chuckles> टाकले की.
हा, अजून मुलांना लहान असल्यामुळे त्यांना माहित नसेल की आपले वडील कोणत्या स्टेजवर आहेत म्हणून.
हां, हिला माहिती नाही, मोठीला तर माहिती आहे ना.
पोस्ट ऑफिसमध्ये लागायच्या अगोदर तुम्ही किती कुस्ती स्पर्धा मारल्या?
मी 10 ते 15 राज्यस्तरीय पार्टिसिपेट आहो आणि अमरावती जिल्हा कुस्तीगीर संघटना जी आहे त्या संघटनेचा मी सहसचिव म्हणून काम पाहतो. आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धेत मी ऑफिशियल म्हणून पण माझी बी ग्रेड परीक्षा पास जाऊन मी मोठ्या मोठ्या स्पर्धेत ऑफिशियटिंग करतो आणि अमरावती जिल्हा कुस्तीगीर संघाचं सचिवपदचं पण काम पाहतो.
जे पैलवानीची रग असते, काही लोकांचं एवढं यश प्राप्त झालं की त्याचे पाय जमिनीवर राहत नाही. तुम्ही सहज सर्वसामान्य माणसासारखे बघता, हे तुम्हाला कसं काय शक्य आहे? जमिनीवर पाय तुमचे राहण्याचं कारण काय?
कारण एकच आहे की जे माझ्या आई वडिलांनी जे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, त्यामुळे मला पैशाची किंमत आहे. आज पैसा आहे उद्या नाही आहे हे न पाहता जे आपले संस्कार आहे, पैसा करू शकत नाही ते दोन आपले प्रेमाचे माणसं आणि मित्र हे करू शकतो.
तुम्हाला या क्षेत्रात या स्टेजपर्यंत पोहोचणारे असे तुमचे गुरु कोण?
तसे तर माझे इथं हनुमान व्यायाम क्रीडा मंडळातून जे आपले गोविंद भाऊ दुराटे झाले, आमचे गुरुवर्य व ओंकार कटारमल, म्हणजे आमचे व्यायामशाळेचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते सगळे माझ्या पाठीशी उभे असतात.
ज्या कुस्त्या खेळल्या जात होत्या मातीवर, आता त्या कुस्त्यांमध्ये काय बदल झाला?
आता कुस्तीला बंधन असल्यामुळे ते कुस्तीला वेळात ते बांधल्या गेली. आंतरराष्ट्रीय लेवलला मातीवर कुस्ती खेळल्या जात नाही.
मॅट आणि माती यामध्ये फरक काय?
हा, मातीवर जेव्हा आपण कुस्ती खेळतो तेव्हा ते कुस्ती स्लो होते, स्लो कुस्ती खेळल्या जाते. पण टेक्निकल पॉईंट झाल्यामुळे कुस्ती ह्या वेळेत बांधण्यात गेली, त्यामुळे टाइमला महत्त्व देण्यात आलं व ते टेक्निकल पॉईंटवर कुस्ती आपण जिंकतो. त्यामुळे मॅट्सवर खेळल्यामुळे कुस्ती फास्ट खेळावं लागते, म्हणून ते मातीची कुस्ती बंद करून आपण मॅट्सवर कुस्ती खेळतो.
तुम्ही मातीच्या कुस्तीवरचे खेळाडू मॅटवर तुम्ही ऍडजस्ट कसं काय केलं?
सुरुवातला ते भारी गेलंच, पण कसं आहे सुरुवातला याच्यावर भारी गेल्यामुळे कसं तो ग्रीप जो असते ते ग्रीप आपण मॅटला आपली प्रॉपर कुस्तीची किट असतो ना, ते शूज जो असतो हा कुस्तीचा ग्रीप पकडतो मॅटचा. कारण मातीवर जेव्हा कुस्ती खेळतो तेव्हा ग्रीप लागत नाही किंवा आपण दबून राहतो. पण टेक्निकल फास्ट कुस्ती असल्यामुळे हे तुम्हाला सराव केल्यामुळं तिथे तुम्हाला भारी जात नाही मॅट्सवर.
पण म्हटल्यानंतर तर बा मांस, मच्छी, दूध आणि ते अंडे कसंच कसंच खातात.
अरे पैलवान म्हटलं तर आम्ही जैन लोक,
अरे बाबा जैन आहे का तुम्ही? मग
मुंगी जरी आमच्या पायाखाली मेली ते आमचं पाप आहे, तर मांस मच्छी दूरच राहिलं नाही.
हां, हे कसं काय पहलवानगी केली मग बा तुम्ही?
एकमेव पैलवान जे आहे, जे प्रोटीन जे आपण मांसाहारीतून जे प्रोटीन मिळतो तेच आपण जर शाकाहारी जर डाईट केली त्याच्यापेक्षा चांगले आणि उपयुक्त प्रोटीन हे आपण शुद्ध शाकाहारीतून मिळू शकतो आणि पैलवानगी करू शकतो.
म्हणजे शाकाहारी पैलवान म्हणून तुम्ही, हां, कमालच आहे बा.
हां,
कोणते कोणते आहेत मग याच्यामधले?
यामध्ये एक
दाखवा ना ते हाताना तुम्ही.
हे जे आहे सिल्वर आहे,
हां हां, हे कशात भेटलं होतं?
हे कुस्तीत यावर्षी भेटलेलं मला 2025 नाशिक, आता सध्याची झालेली स्पर्धा हे.
हां, आणि हे
आणि हे जे आहे 2022ला जे भेटले होते, जे स्पर्धा झाली दिल्लीला, इथे मला ब्रॉन्झ मेडल भेटलं होतं.
हां, म्हणजे ब्रॉन्झ मेडल नंतर तुम्ही सिल्वर मारलं.
हां,
आणि हे सर्टिफिकेट लयच आहे बाबा याच्या.
हे जे सर्टिफिकेट आहे हे सुरुवातपासून जेव्हा मी कुस्ती क्षेत्रात आवड निर्माण केली तेव्हापासून हे स्पर्धा माझी खेळलेले सगळे प्रमाणपत्र आहे, सगळे माझे एक प्रूफ आहे, माझी एक मला एक ओळख आहे.
हां, बरोबर, 100-200 ना बा सर्टिफिकेट का कमाल आहे त्या मामी घरचे घरचे.
अजून काही सर्टिफिकेट माझे मुंबईला असल्यामुळे काही सर्टिफिकेट तिथे पण आहे.
हां हां,
आधी माझे डॉक्युमेंट जे असतात माझे डिपार्टमेंट तिथे पण आहे. हे फक्त माझे व्यायामशाळेचे सर्टिफिकेट मी ठेवलेले आहे.
धन्य. हां, हनुमान व्यायामशाळा जे आहे यांच्याकडून जे kustipatu आहेत तिथे त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा काय?
काहीच नाही, माझी एवढीच अपेक्षा आहे माझ्या व्यायामशाळेच्या सगळ्या नवीन मुलांना की जे आतापर्यंत जे आमच्या कुस्ती क्षेत्रात आम्ही जे नाव टिकून ठेवलं, माझ्यापेक्षाही चांगलं त्यांनी हे नाव कमावं आणि आपल्या व्यायामशाळेचा झेंडा हा अजून वर न्यावा, अशीच मी माझ्या सगळ्या जे माझे विद्यार्थी आहे, आमच्या व्यायामशाळेचे जे कुस्ती पैलवान आहे, मी असा संदेश देतो की त्यांनी पण याच्यापेक्षा चांगलं, माझ्यापेक्षा जास्त जे यश प्राप्त करावं, एवढंच माझी अपेक्षा आहे माझ्या व्यायामशाळेतल्या विद्यार्थ्याकडून.
तुम्हाला पाहिलं काय सत्कार झाला ना?
हो हो. भरपूर मोठा संस्कार मला.
मग तुम्हाला असं वाटत नाही का तुम्हाला गर्व नाही का तुमच्या पोराबद्दल?
गर्व तर आम्हाला आहे, आम्ही शिक्षणच तसं दिलं पहिल्यापासून त्याला.
हा.
हा.
काकू काकू मग काकू तुम्हाला आज बापा आनंद असेल ना?
आनंद म्हणजे
हो, दर्यापुरातलं सर्वसामान्य कुठं कुठं आज लोक लोक तर गच आले असतील बाबा बरोबर,
दिवाळीपेक्षा दिवाळी आहे आज. चालूच होते ना.
भरपूर भरपूर.
भरपूर. आणि योगही मोठं मोठं मस्त आलं, योगही मोठं मस्त आले म्हटलं.
हं.
योग इतके मस्त, रक्षाबंधनाचा कार्यक्रम,
काय बापा ते मेडल हे हे तुम्हाला एवढं मोठं हे इथं दिसते म्हटलं हे मेडल, तर प्रत्येक मेडलले असं उत्स्फूर्तपणा वाटत असेल ना तुम्हाला?
मेडल चौकात चौकात लागलेले आहे. हा हा. स्फूर्त म्हणजे एकदम नवीन उत्साह होऊन जाते तयार.
का बाप्पू पैलवान जरा असल्यामुळे जास्त बैले म्हटलं इकडे तिकडे करत, तुम्हाला माहिती आहे काय होते तर पैलवानच्या जरा त्या हिशोबाने तुम्ही बरोबर वागवता का मग पहिले?
हो, बरोबर. हो. <chuckles> हो, हो. बरोबर वागवतो ना भाऊ, काहून नाही, नाही तर मग झालं. नाही तर त्याला सांगून करण. <chuckles> काही पैलवानची बाई नाही, बेकार नाही आहे.
म्हणजे आमची बहीण एवढी बेकार आहे काय?
नाही तो नाही, नाही.
मग तुम्ही असे का, म्हणजे ते तशी आहे म्हणून तुम्ही अशी म्हणून आले काय? असं नका राजे हो, तरी फरक पडत असेल, तरी फरक पडत असेल पहिला नसल्यामुळे.
नाही, नाही, तसं नाही म्हणालो. नाही, नाही, तसं नाही. अगर वगर हां. ना हां, नाही.
नाही नाही.
हा, तुमच्यापेक्षा लहान आहेत का मोठे?
हां, अभिमान आहे. नाही, लहान आहे ना, माझ्यापेक्षा लहान आहे.
लहान आहे.
भाऊजीतले बहिणी आले बाळे, नाव काय सांगा बरं तुमचं?
माझं प्रीती निलेश थेरे.
अच्छा, प्रीती निलेश.
निलेश थेरे. मी नागपूरला असते.
हा, जॉबवर असता काय?
आता आधी करायची जॉब मी, पण आता सध्या जॉबवर नाही आहे, कारण माझा छोटा मुलगा असल्यामुळे मी जॉब नाही करू शकत आता.
हा, मग आता हे आपले दादा पहिला नसल्यामुळे बाप्पूवर फरक पडत असेल ना? नाही,
नाही, त्यांना अभिमान आहे खूप आपल्या साळ्याबद्दल.
त्याच्यामुळे ते चांगले वागतात.
ते अभिमान असला आणि गर्व राहतो ना एक माणसाला की नाही माझा साळा आहे.
हा
त्यांची मित्रमंडळी त्यांना म्हणतात.
हा,
आपण आता आजकाल स्टेटस मोबाईल राहते, तर मोबाईलमुळे सगळ्यांना ते माहिती होऊनच जातं ना.
बरोबर बरोबर आहे. हम्म.
तर त्याच्यामुळे त्यांना आज भरपूर त्यांना स्वतःला विश, आपल्याला एक अभिनंदन स्वतःला मिळालं.
पण आज भाऊबीज सॉरी रक्षाबंधन आणि आज स्वप्नील भाऊचा दर्यापुरात एवढी मोठी जंगी मिरवणूक निघाली, हा योगायोगच आला की नाही?
आणि रक्षाबंधन. हा माझ्यासाठी एक गिफ्ट माझ्या भावानी एक मेडल दिलं.
हा हा. हे होते दर्यापुरातील नामवंत kustipatu स्वप्नीलजी वरुळकर. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे.